हे त्याच्यामध्ये बोलतात की 2 किलो आरामात राहील म्हणून. 20 रुपयाचा आहे. पाकळ्या नाही मिळाल्या, फुलं मिळाली आहेत. घेतली गुलाबाची फुलं आणि त्यांनी गजऱ्याचा एक हात पण टाकला. त्यांना बोललं द्या म्हणून, तर गजऱ्याचा एक हात पण दिला. हाय, हॅलो, नमस्कार. NISHTHA'S ALL IN ONE चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
हाय.
सिद्धू हाय कर.
तिथं भूर चालली फिरायला.
संध्याकाळचे वाजले 7 आणि आम्ही चाललोय कुठेतरी फिरायला. घरातलं थोडंसं आवरलंय, जेवण वगैरे, बाबाचं पण काम आवरलंय आणि चाललोय फिरायला. कुठे ते माहित नाही, है ना सिद्धू?
आहेत थोड्या एक दोन गोष्टी आहेत, साहित्य, त्याच्या किमती वगैरे बघायचे.
जरा असंच window shopping करून येतो, काय कितीला आहे, काय कितीला ते.
किमती काढून येतो नंतर घ्यायला.
हा चला, तुम्ही पण येताय आमच्यासोबत. चला, गणपती बाप्पा मोरया.
बाय. मोरया.
अंधार लवकर पडतो इथे, 5:45 वाजले तरी पण अंधार लगेच पडतो. हा कुठे मी सांगते तुम्हाला, कराडात जाऊया चला आधी.
जायचं
आणि इथे दुकानं पण लवकर बंद होतात, 8 साडेआठ वाजले तरी पण लगेच दुकानं बंद होतात. थंड हवा सुटली एकदम.
बॉक्स बघायचे का?
हो, बॉक्स आणि करंडे ते ह्याच रुखवतामध्ये ठेवतात ते. आणि सिद्धू आज झोपली नाही अजिबात दुपारी, हो, त्यामुळे सिद्धूचे डोळे बघा कसे झालेत. हो, झोपायचं नाही काय नाही, नुसती मस्ती करत बसायची है ना सिद्धू. कोण कुठे फिरायला नेतंय फक्त तेवढं बघायचं है ना. हो हो, मला काय बोलायचं नाही. हो, स्टँडच्या इथे आलो आहोत, स्टँडच्या रोडला, karad ST स्टँडच्या रोडला. बघतो फुलं वगैरे मिळतात का, फुलं पाहिजे होती. कशासाठी ते तुम्हाला कळेलच पुढे. फुलं किंवा गुलाबाच्या पाकळ्या, गुलाब मिळतात का बघूया. इथे स्टँडच्या बाहेर असे फ्रुट्सची वगैरे दुकान आहेत, छोटीशी खाऊ गल्ली आहे, खायचं मिळतं सगळं. आणि रिक्षा वगैरे मिळतात इथून सगळ्या, शेअरिंग पण असतात आणि डायरेक्ट पण असतात मीटरवरती. karad ST stand आपलं. हा इथे आहेत बघा दादा. अशा मस्त मस्त बसला, अशा मस्त मस्त बसला, व्हेरी गुड.
बघते.
हा गुलाब कसा दादा?
50ला पावशेर आहे.
50ला पावशेर. पाकळ्या नाही आहेत ना गुलाब?
नाही नाही,
ठीक आहे. आणि गजरे
ती 25 रुपयाला आहे आणि 20 रुपये.
25 रुपयाला एक हात आणि 20 रुपयाला एक हात. ठीक आहे. काय करू बा, हे घेऊ ना, हेच घेते गुलाब. पावशेर घेऊ की अर्धा पाव घेऊ? आपल्याला फक्त ते हे करण्यासाठी पाहिजे ना, शूट करण्यासाठी.
पावशेर.
पावशेर घेऊ.
अर्धा बघ तुझ्या.
चालेल, पाव करा ना मग.
पावशेर बरोबर.
पावशेर करा. हं. काय कमी नाही, 50 रुपयेच.
तरी कमी, आता कमी आलं ते तर आता झालं तुळशी बारशी लग्न झाली की 20 आणि 30 वर गेलं.
भरपूर झाले ना, भरपूर झाले. ठीक आहे, असू दे, हार करून टाकू ना. मग हे सुट्टे नाही मिळणार फुलं? किंवा एक हात टाका ना त्यामध्ये.
सुट्टे नाही नसती ती येत फुलं ही.
मग एक हात तरी टाका ना सगळे ह्याच्यामध्ये. Thank you. एक मिनिट, स्कॅनर. पाकळ्या नाही मिळाल्या, फुलं मिळाली आहेत. घेतली गुलाबाची फुलं आणि त्यांनी गजऱ्याचा एक हात पण टाकला. त्यांना बोललं द्या म्हणून, तर गजऱ्याचा एक हात पण दिला. बाबा आणि सिद्धू बसलेत गाडीवरती पाठी. मेडिकलमध्ये चालले जरा ते घ्यायचंय. पाहिजे होतं ते नाही मिळालं, दुसऱ्या मेडिकलमध्ये चेक करूया. ते 400 रुपयावालं वगैरे एवढं नकोय मोठं. 400 रुपये वगैरे मोठी आणि मोठं पॅक नकोय आपल्याला. शनिवार पेठेमध्ये आहोत आता आपण. karad पण सिटीपेक्षा कमी नाही काय, म्हणजे karad सिटीच आहे तसं, पण मुंबईपेक्षा कमी नाही. सगळी दुकानं आहेत इथे, ब्रँडेड दुकानांपासून सगळं मिळतं इथे मार्केटमध्ये. मारुतीचं मंदिर, महाराजांचा फोटो, सगळ्या साड्यांच्या दुकानांची इथे गर्दी आहे. आता तुळशीचं लग्न होईल, मग नंतर सगळी लग्न सराई चालू होईल. सगळीकडे सेल लागलाय साड्यांच्या दुकानामध्ये. हा बघ, 1 किलोचा वगैरे याच्यामध्ये मावेल का? 1 किलोचा वगैरे याच्यामध्ये मावेल का विचार ना. हे त्याच्यामध्ये बोलतात की 2 किलो आरामात राहील म्हणून. 20 रुपयाचा आहे हा. हा किती रुपयाला? हा 30 रुपीजला. ह्याच्यामध्ये किती राहील साधारण? 3-3.5 किलो राहील पक्का. 3-3.5 किलो राहील बोलतात. त्याच्यामध्ये साहित्य काय असेल ते. 30 रुपयाला बोलतात बॉक्सचा. 30 रुपीज. 30.
हा 30, हा 20 आणि हा 15 रुपये बोलतात छोटावाला. दरवाजाला लावतात ना, काय बोलतात त्याला बाळ? दरवाजाला लावतात त्याला काय बाशिंग बोलतात त्याला. दरवाजाला लावतात ते तोरण दरवाजाला लावतात, हे आपल्याकडे लग्न असेल त्या घराला लावतात ते पण आहे यांच्याकडे. तर ह्याच्यामध्ये पण आपण काय काय वेगळं वेगळं पॅक करतो ना, फळं वगैरे किंवा बाकी करंजा लाडू वगैरे, तर ते ह्याच्यामध्ये पण साईज आहे भरपूर. 30 रुपीजपासून 60 रुपीजपर्यंत बरीच व्हरायटी ह्याच्यामध्ये बोलले. तर ही जी आहे ती 55 रुपीजला आहे. ह्याच्यावरती नेट वगैरे आहे ऑलरेडी, म्हणजे तुम्ही ह्याच्यामध्ये कोणता पण आयटम ठेवला आणि वरून नेटने त्याला हे कव्हर करू शकता. पॅकिंगची वगैरे बाकी काय गरज नाही. त्यांच्याकडे भरपूर सगळं साहित्य मिळतंय. येऊया परत आपण घ्यायला. आता आम्ही जस्ट प्राइसिंगचं विचारायला आलेलो. कोन वगैरे पण मिळतात इथे. थोडीशी window shopping करायची होती, जसं की तुम्हाला म्हटलं तसं 2-3 ठिकाणी चौकशी केल्यानंतरच आपण कोणती पण गोष्टी घेतो. आणि इथे कराडमध्ये कसं थोडंसं म्हणजे ऑड साईट असल्यामुळे जरा किमती जास्त सांगतात वगैरे आपल्या मुंबईपेक्षा वगैरे, तर मग म्हणून 2-3 ठिकाणी विचारून घेतो. मग इथे स्वस्त पडतंय, कसं पडतंय, काय मुंबईला कसं पडतंय ते बघून मग सगळ्या गोष्टी घेतो. हे ज्योतिर्लिंग मंदिर, ज्योतिबाचं मंदिर, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. हा रोड पूर्ण दिवाळीच्या टायमाला एकदम पॅक होता, पूर्ण जागाच नव्हती अजिबात. गाडी वरती तर नव्हतीच नव्हती, चालायला पण जागा नव्हती. पूर्ण मार्केट एरिया हा पूर्ण ब्लॉक होता, खचाखच भरलेला होता. <laughs>
फेरफटका मारून झालेला आहे आणि एक दोन गोष्टी घ्यायच्या होत्या त्या पण घेऊन झालेल्या आहेत. आणि आता परंपरेनुसार पाणीपुरी खायला आलेली आहे. तर जाताना म्हटलं पाणीपुरी खाऊन जावं. दादा ते कधी कधीच असतात पाणीपुरीवाले, तर मग होते, तर म्हटलं पाणीपुरी खाऊन जावं. ते तर खात नाही पाणीपुरी, त्यांनी सिद्धूला पकडलं होतं आणि मी पाणीपुरी खाते, एन्जॉय करते. तर आजचा हा व्हिडिओ इथेच एंड करत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा काय वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.